नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं स्वागत करतोय आपल्या MCQच्या सिरीजमध्ये. ही सिरीज स्पेशली डिझाईन केली आहे आपण MPSC, JE, SSC, WRD, PWD आणि अशा व्हेरियस इंजिनिअरिंगशी रिलेटेड एक्झामसोबत आणि असे जे जे टॉपिक तुम्हाला आणखी कुठल्या एक्झाममध्ये भेटतील अशा सगळ्या एक्झामचे आपण क्वेश्चन्स PYQ जमा करून एका ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय with clear solution and with concept. हे टॉपिक केल्यावर तुम्हाला एकही एक्स्ट्रा गोष्ट करायची गरज पडणार नाही असे मी पुरी तुम्हाला हमी देतो. आणि कुठलंही PDF घेऊन किंवा बुक घेऊन किंवा व्हिडिओ सिरीज बघून पण तुम्हाला काही एक्स्ट्रा करायची गरज राहणार नाही. तर तुम्ही ही सिरीज आपली बघू शकता. हे आपला ॲप आहे PCC नावाचं, तुम्ही यूट्यूब याच्यावर स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या, तिथे तुम्ही सगळी व्हिडिओ सिरीज बघू शकता. आमचे लेक्चर पण तिथेच अवेलेबल आहेत. आणखी काही डाऊट वगैरे विचारायचे असेल, इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर तुम्ही आम्हाला रीच आउट करू शकता. तर आणखी विलंब न करता चला सुरू करूया आपले MCQ. पहिला चॅप्टर प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. पहिला क्वेश्चन एकदम सिंपल आहे, विस्कॉसिटी ऑफ फ्लुइड विषयी विचारलाय. आता इफेक्ट विचारलाय कशाचा, टेम्परेचरचा इफेक्ट सुरू आहे इथे. बघा काय म्हणते, increases with temperature in gases. Okay, गॅसची गोष्ट केली आहे. Decreases with temperature in the liquid. चला पहिलं आपण बघून घ्या कन्सेप्ट काय विस्कॉसिटीची. तर एक विस्कॉसिटी गॅसमध्ये आणि लिक्विडमध्ये. सपोज एक बॉक्समध्ये मी गॅस ठेवलाय, गॅसचे मॉलिक्यूल कसे असणार आहे, दूर दूर थोडेसे. आता काय होणार आहे, जर समजा मी याला हीट केलं, ठीक आहे, याला काय केलं मी थोडंसं हीट केलं, काय होणार, गॅस गरम झाली, गॅस गरम झाली की इकडे तिकडे पळायला लागल ते. जर समजा आता एखाद्या ठिकाणी भगदड आली, म्हणजे एका ठिकाणी गोंधळ झाला, गर्दी आहे थोडीशी, गोंधळ सुरू झाला, तर तुम्ही जर आतमधून जात असेल रस्त्याच्या मधून, तुम्हाला काय होणार आहे, खूप सारे लोक टक्कर मारतील. का बरं, गोंधळ सुरू आहे, कुणी एका जागेवर उभं नाही आहे ना. जर टक्कर मारत असेल म्हणजे तुमच्या फ्लोला काय केलाय, अपोजिशन केलाय. जसं तुमच्या फ्लोला अपोज केलं त्यालाच काय म्हणतो आपण, रेजिस्टन्स टू फ्लो, आणि त्याचंच नाव काय, विस्कॉसिटी. बाय डिफॉल्ट पहिली स्टेटमेंट करेक्ट आहे. इथे थांबायचं का नाही, का बरं, कारण की एक गॅस विषय आहे, दुसरं लिक्विड विषय आहे. आता लिक्विडचा कन्सेप्ट आहे की पहिली लेअर इथे आहे, इथे दुसरी लेअर आहे, ठीक आहे. इथे लिक्विडचे पहिले मॉलिक्युल्स आहे, खाली दुसरे मॉलिक्युल्स आहे, दोघांमध्ये काय फोर्स आहे आपला, कशाचा, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आता जर मी याला गरम केलं, लिक्विडला जर तुम्ही गरम केलं, पाहिलं असेल कधीतरी पाणी गरम होताना पाहिलं असेल ना, जर तुम्ही लिक्विडला गरम केलं तर काय होणार, लिक्विड बॉईल करायला लागते. म्हणजे याचा अर्थ काय की हे जे बॉन्ड आहे मधातले तुटणं सुरू होऊन जातात. जसे बॉन्ड तुटले ती पहिली लेअर बाहेर ओढायला एकदम काय होते, सोपी होऊन जाते. दुसरी लेअर त्याला थांबवणार आहे का, बिलकुल नाही. दुसरी लेअरच्या मधला त्याचा बॉन्ड काय झाला, तुटला किंवा वीक झाला. म्हणजे वीक झाला म्हणजे रेजिस्टन्स काय झालं, कमी झालं. रेजिस्टन्स कमी म्हणजे विस्कॉसिटी पण काय झाली, कमी झाली. म्हणजे हे स्टेटमेंट पण करेक्ट आहे. मग जर दोन स्टेटमेंट करेक्ट आहे तर दोन स्टेटमेंट करेक्टसाठी आपल्याकडे एकच करेक्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे ऑप्शन नंबर डी.
हे आहे आपलं करेक्ट आन्सर, राईट? समजला कन्सेप्ट? तर नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया. आयडियल फ्लुइड कशाला म्हणतात? जर तुम्ही आपलं विस्कॉसिटीचं लेक्चर बघितलं असेल किंवा तुम्हाला माहिती असेल, आपण स्टार्टिंगला सांगितलं आहे की असं फ्लुइड जे विस्कस पण नाही आहे आणि कॉम्प्रेसिबल पण नाही आहे, त्यालाच आपण काय म्हणणार आहे? आयडियल फ्लुइड, जे रिअलमध्ये एक्झिस्ट नाही करत. सो आयडियल फ्लुइड काय? इनविस्कस अँड इनकॉम्प्रेसिबल. बाकीच्या गोष्टी जास्त विचार करायची गरज नाही. Next, which properties measure in newton per meter? Force along the line, length. तर लेंथची गोष्ट सुरू आहे, तर समजा एखादी लेंथ काढली, इथे मॉलिक्यूल काढले आपण आणि याच्यावर काय टाकलंय आपण? कुठला तरी प्रेशर म्हणा किंवा फोर्स लावलाय. आणि तुम्ही जर ही डायग्राम जरी काढली तरी तुमच्या डोक्यात एकदम आठवलं पाहिजे की ही गोष्ट कशाविषयी आहे. It is about surface tension. He diagram कशाची होती? ही डायग्राम आहे सरफेस टेन्शनची. तर आपलं करेक्ट आन्सर काय? Surface tension. बाकी गोष्टी चेक करायची पण गरज नाहीये. थोडं लॉजिक, थोडी डायग्राम, संपलं. नेक्स्ट क्वेश्चन आहे. ओके, ठीक आहे, झालं, हे पण झालं. नेक्स्ट आहे, which fluid property affects the shape of falling drop of water. बघा, शब्द आहे drop of water. Drop of water. जर वरचा वॉटरचा ड्रॉप खाली पडत असेल तर नेहमी गोल असतो. का बरं? कारण की बाहेरून सगळ्या इकडे काय लागतं त्याच्यावर? ऍटमॉस्फेरिक प्रेशर लागतं. आणि हीच गोष्ट आपण कुठे शिकलो होतो? सरफेस टेन्शन मध्ये शिकलेलो आहे. जर नसेल माहित तर लक्षात ठेवा, बबल असू द्या किंवा मग वॉटर ड्रॉपलेट असू द्या, याचा शेप नेहमी राऊंड का बरं असतो? कारण की सगळ्या साईडनं ऍटमॉस्फेरिक प्रेशर लागतं. जर सगळ्या साईडनं आपण एखाद्या गोष्टीला बरोबर दाबलं, असं गोळा वगैरे केलताना पाहिला नाही याचा पिठाचा वगैरे, सगळ्या साईडनं बरोबर प्रेशर लावलं तर सगळ्यात चांगला शेप कुठला पकडला जाते? स्पिअरिकल शेप किंवा मग असा गोल शेप, स्पेरिकल. तर जो शेप कोण डिसाईड करते हमेशा? Surface tension. Density म्हणा, विस्कॉसिटी म्हणा, याचं काही रिलेशन नाही. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काय असते? तो फक्त एक काय आहे? रेशो आहे, त्याचं काहीही कोणाशी काही रिलेशन नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन म्हटलंय compressibility is defined as. Definition म्हटलंय कॉम्प्रेसिबिलिटी is defined as. तुला विचारू चेंज इन प्रेशर, तर प्रेशर विषय नाहीच आहे ते. कॉम्प्रेसिबिलिटी, कॉम्प्रेस करू राहिलं तर काय होणार आहे? व्हॉल्यूम बदलणार आहे. So change in volume per unit pressure, तर व्हॉल्यूम बदलणं म्हणजेच काय? कॉम्प्रेसिबिलिटी. ठीक आहे, व्हॉल्यूम पर युनिट प्रेशर नाही, व्हॉल्यूम बदलला पाहिजे. तुम्ही प्रेशर लावून राहिले आणि ते कमीच नाही होऊ राहिलं तर कॉम्प्रेसिबल आहे का? नाही, कॉम्प्रेस झालं पाहिजे. कॉम्प्रेस झालं म्हणजे व्हॉल्यूम कमी जास्त झाला पाहिजे, कमीच होणार आहे, जास्त होणार नाही. ठीक आहे, तर करेक्ट आन्सर काय? B is the right answer. नंतर density of water is maximum at, हे लक्षात ठेवायचं. हा स्टँडर्ड क्वेश्चन आहे, तुम्हाला ही व्हॅल्यू माहिती असली पाहिजे. स्टँडर्ड याचा आन्सर नेहमी काय? 4 डिग्री सेल्सिअसवर डेन्सिटी काय असते वॉटरची? मॅक्सिमम असते. डिग्री सेल्सिअस म्हटलंय, फॅरनहाइटमध्ये करायचं असेल तर वेगळा आन्सर आहे, केल्विनमध्ये करायचं असेल तर वेगळा आन्सर आहे.
नंतर बल्क मॉड्युलस आपण आपल्यामध्ये कव्हर केला एकदम व्हिडिओ लेक्चरमध्ये. सिम्पली बल्क मॉड्युलस जो आहे तो काय असते? कॉम्प्रेसिबिलिटीच्या उलटा असते, किंवा उलटा आपण काय म्हणू शकतो? Compressibility is reciprocal of bulk modulus. Simply so is related to compressibility. Viscosity किंवा सरफेस टेन्शन किंवा डेन्सिटीशी काहीही रिलेटेड नाही. सो करेक्ट आन्सर काय असणार आहे? Compressibility. Next, which of this is not a unit of pressure? आता प्रेशर लिहायच्या पद्धती विचारल्या सरळ सरळ. जर तुम्ही बघितलं असेल कुठे कन्व्हर्जन मध्ये पास्कल पण प्रेशर आहे, न्यूटन पर मीटर स्क्वेअर पण काय प्रेशर आहे, बार पण काय प्रेशर आहे. मग उरलं काय? केजी पर मीटर स्क्वेअर. तर अशी कुठली क्वांटिटी आहे नाही आपण शिकण्यामध्ये. KG per metre square mass per unit area नाही राहत, मास नाही राहत, वेट राहू शकते. वेट असतं तर प्रेशर म्हटलं असतं आपण, वेट नाही आहे. सो हे तीन ऑप्शन करेक्ट आहे, हे चुकीचं आहे. पण क्वेश्चन मध्ये काय म्हटलंय? Not a unit, unit नाही पाहिजे. हे तीन युनिट आहे, हे युनिट नाही, म्हणजे हे करेक्ट ऑप्शन आहे, बाकीचे तीन करेक्ट ऑप्शन नाही. कुठलं नाही हे विचारलेलं आहे. कन्फ्युजन नका हो, कन्फ्युजन ठेवू पण नका. Next, SI unit of kinematic viscosity. नाव आहे कायनेमॅटिक विस्कॉसिटी, डायनॅमिक नाही. तो न्यूचा फॉर्म्युला काय होता कायनेमॅटिक विस्कॉसिटीचा, जर तुम्हाला माहिती असेल तर म्यू अपॉन डेन्सिटी. जर तुम्हाला काढता येत असेल तर खूप छान, नाही काढता येत तर पाठ असलं पाहिजे. It is metre square per second की मीटर पर सेकंड स्क्वेअर. इथे कन्फ्युजन खूप लोकांना असते. Actually metre square per second काढायचं असेल तर बघू शकतो आपण, ही आहे विस्कॉसिटी, ते असते newton second per metre square. डेन्सिटीचा काय मीटर केजी, काय म्हणते केजी पर मीटर क्यूब. ठीक आहे. आता न्यूटन म्हणजे पण काय होते? न्यूटन म्हणजे फोर्स, मास म्हणजे KG into mass acceleration metre per second square. ठीक आहे, वरतं एक सेकंड, खाली एक मीटर. ठीक आहे, आणि इकडे काय भेटलं आपल्याला? मीटर क्यूब पर केजी. हे सगळ्याचे युनिट लिहिले मी कसे कसे. न्यूटनचं युनिट काय असते? न्यूटन म्हणजे होते फोर्स, फोर्स म्हणजे होते मास इंटू ऍक्सलरेशन. हे मासचे युनिट आहे, मीटर पर सेकंड स्क्वेअर हे ऍक्सलरेशनचे युनिट आहे. तर केजी आणि केजी कॅन्सल, इकडला मीटर आणि मीटर कॅन्सल, राईट, एक सेकंड कॅन्सल, आणखी एक काहीतरी राहिलं, आणखी एक मीटर राहिलं, आणखी एक मीटर कुठला तरी कॅन्सल झालं, काय राहिलं फक्त इथे दोन राहिले मीटर स्क्वेअर आणि खाली राहिला सेकंड, तर मीटर स्क्वेअर पर सेकंड.
ठीक आहे. अच्छा, इथे मीटर स्क्वेअर पाहिजे होतं. मीटर स्क्वेअर एक कॅन्सल झालं होतं, बरोबर. सो फायनल आन्सर काय राहिला? फक्त इथे राहिला आपल्याकडे, वरती राहिलं मीटरचा स्क्वेअर, खाली राहिलं फक्त एक सेकंद. तर हे करेक्ट आन्सर आहे. जर तुमच्या पाठ नाही राहिलं पण तुम्हाला फॉर्म्युला माहिती असेल तरी तुम्ही याला आरामशीर डिराईव्ह करून सॉल्व्ह करू शकता. कन्फ्युजन ठेवायचं नाही, होईल तेवढं जास्तीत जास्त पाठ करणं किंवा लक्षात ठेवण्यात ठेवा, कारण की टाइम वेस्ट होत नाही. डायरेक्ट बघितलं metre square per second correct answer, आणि बाकीचे पण एलिमिनेट करू शकता. हे आहे कायनॅमिक विस्कॉसिटीचं, हे पण त्याचाच आहे, या दोघांमध्ये काही फरक नाही. मीटर पर सेकंड स्क्वेअर काय असते? ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. हे तीन ते एलिमिनेट झाले, फक्त एकच राहिलं, तसं पण करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आला होता गेट 2016 मध्ये. आधी वाचून घ्या कशाविषयी आहे. न्यूटोनियन फ्लुइड. नावच सांगते की न्यूटोनियन फ्लुइडची गोष्ट सुरू आहे, न्यूटनची गोष्ट सुरू आहे. मग लॉ कोणाचा येणार? न्यूटनचा लॉ. न्यूटनचा लॉ कशाविषयी होता? विस्कॉसिटी विषयी. काय म्हणते हा लॉ बघा इथं की shear stress is proportional to shear strain. हा शिअर स्ट्रेस आहे, पण हा शिअर स्ट्रेन आहे का? नाही, हा शिअर स्ट्रेन नाही आहे. ठीक आहे, नेक्स्ट, पहिलं ऑप्शन चुकलं, शिअर स्ट्रेन नाही आहे. Rate of shear stress is proportional to shear strain. परत तेच रेट ऑफ शिअर स्ट्रेस, तर शिअर स्ट्रेस हा याचा रेट आहे का? नाही, रेट या गोष्टीचा आहे, हे पण चुकलं. Shear stress is proportional to rate of shear strain. बघा रेट हा शब्द महत्वाचा होता कारण की डेरिव्हेटिव्ह आहे. तर shear stress is proportional to हा जो रेट आहे कशाचा आहे? लेअर स्लाइड करायचा. लेअर स्लाइड करणं म्हणजेच काय? Shear strain. तर बेसिकली du by dy जो आहे, जर तुम्हाला आठवत नसेल त्याला लक्षात ठेवा, it is shear strength. हा काय शिअर स्ट्रेन आहे, पण जसा शब्द समोर डी लागला डेरिव्हेटिव्ह, त्याला आपण शब्द वापरतो रेट. तर रेट ऑफ शब्द आला पाहिजे. जसं इथे आला is proportional to rate of shear strain, हे आपलं करेक्ट आन्सर होऊन जाईल. इथे दोन्ही ठिकाणी दिसायला सेम दिसते, पण इथे रेट नाही आहे, इथं प्रोपोर्शन उलट सांगितलं म्हणून चुकलं. इथे रेट नाही आहे, लक्षात ठेवा, इथे प्रोपोर्शन उलट सांगितलं आहे. ठीक आहे, इथे रेट बघा हा पण उलट्या ठिकाणी लावलाय आणि rate of shear stress is proportional to rate, दोन्ही ठिकाणी रेट लावलाय म्हणून हा चुकलाय. करेक्ट आन्सर काय? Option number C is the right answer. Okay, तर अशा प्रकारे काही इम्पॉर्टंट आलेले PYQs आपण कव्हर केलेले आहे. तुम्हाला आणखी काही डाऊट असेल तर तुम्ही आपल्या ठिकाणी सांगितलेल्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. आणि हे असेच व्हिडिओ लेक्चर तुम्ही बघण्यासाठी आपला ॲप डाउनलोड करून घ्या, त्याचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, किंवा स्टार्टिंगला सांगितला त्या ठिकाणी तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून इन्क्वायरी करू शकता. तर भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये. Till then, thank you.